नाशिकरोड रेल्वे स्टेशन परिसरामधील बसस्थानकामध्ये पार्किंगमधून चोरलेली दुचाकी प्रकरणी नाशिकरोड पोलिसांच्या गुन्हा शोध पथकानं सराईत गुन्हेगार आणि मागील अनेक गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या एका संशयिताला सिन्नर फाटा परिसरातून अटक केली आहे. त्याच्याकडून चोरीला गेलेल्या दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत माहिती अशी की फिर्यादी सविता राजू सिद्दीकी, वय वर्ष 39, राहणार अश्वमेधनगर, नाशिक यांच्या मालकीची होंडा ॲक्टिव्हा MH 15 FD 570 ही पांढऱ्या रंगाची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी पार्किंगमधून चोरी केली होती. या संदर्भामध्ये नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस हवालदार विशाल पाटील आणि सागर आडणे यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी राहुल मरसाळे सिन्नर फाटा परिसरामध्ये चोरीच्या दुचाकीसह येणार आहे. तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, विष्णू गोसावी, महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदे यांनी संशयित राहुल मरसाळे वंजार गल्ली सिन्नर या ठिकाणचा राहणार असून त्याला सापळा रचून अटक करून त्याच्या ताब्यातून होंडा ॲक्टिवा MH 15 FD 570 आणि बजाज कावासाकी MH 16 U 7087 अशा एकूण 70,000 रुपये किमतीच्या दोन दुचाकी हस्तगत केल्या. राहुल मरसाळे हा पंचवटी, भद्रकाली, अंबड आणि नाशिकरोड पोलीस ठाण्यांमधील विविध गुन्ह्यांमध्ये फरार होता. ही कामगिरी पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि गुन्हा शोध पथकातील अधिकारी पोलीस हवालदार विशाल पाटील, विष्णू गोसावी, महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, संतोष पिंगळ, योगेश रानडे, अविनाश देवरे यांनी केली आहे.
नमस्कार, मी पोलीस हवालदार 524 विशाल बाळकृष्ण पाटील, नेमणूक नाशिकरोड पोलीस स्टेशन, नाशिक शहर येथे गुन्हे शोध पथकामध्ये मी जवळपास 20 दिवसापासून कार्यरत असून आम्हाला माननीय नाशिक शहर पोलीस आयुक्त श्रीमान कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त सो किशोर काळे सर, ACP साहेब बारे सर, आमचे नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मान्य सपकाळे साहेब यांनी आम्हाला आदेशित केले होते गुन्हे शोध पथकाच्या टीमला की नाशिकरोड पोलीस स्टेशन तसेच नाशिक शहरातील मोटरसायकल जे गुन्हे दाखल आहे ते उघडकीस आणण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलेले होते. त्यानुसार आम्ही तपास करत असताना नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे 368 गुन्हा रजिस्टर नंबर 368/2025, 303 BNS कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याचा तपास करत असताना मी स्वतः पोलीस हवालदार विशाल पाटील व माझ्यासोबत अंमलदार सागर आडणे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की सदर गाडी ही रेल्वे स्टेशन येथून सिन्नरचा सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे राहुल हरिमार साळे तो सिन्नर येथील असून नाशिक रोड पोलीस स्टेशनला तो ऑलरेडी 3 वर्षापूर्वी गुन्ह्यामध्ये फरार आहे. तसेच त्याच्यावर नाशिक शहर येथे विविध पोलीस स्टेशन जसं Upnagar, Bhadrakali, Panchavati police station, Ambad police station येथे चार पाच ठिकाण, चार पाच पोलीस स्टेशनला त्याच्याकडे विविध गुन्हे दाखल असून तो पाहिजे होता गुन्ह्यांमध्ये. तरी तो नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे एकलहरा रोडला मार्केट आहे तिथे येणार असल्याची जी माहिती मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे साहेबांना सांगितलं. त्यानुसार त्यांनी आमचे गुन्हे शोध पथकाचे मान्य पवार सर PSI यांना सोबत घेऊन एक टीमने सापळा रचण्यासाठी तिथे सांगितले. आम्ही तिथे पोलीस उपनिरीक्षक पवार सर, मी स्वतः पोलीस हवालदार पाटील, आमच्यासोबत पोलीस हवालदार विष्णू गोसावी, आमचे अंमलदार महेंद्र जाधव, सागर आडणे, आमचे गाडेकर, रानडे, त्यानंतर रोहित शिंदे असे आम्ही तिथे सापळा रचला. सदर जो सराईत होता तर तो राहुल मारसाळे तिथे आल्यानंतर आम्ही ओळखलं की हा राहुल मारसाळे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या ताब्यात असलेली ॲक्टिवा मोटरसायकल जी आमच्याकडे गुन्हा रजिस्टर 368 प्रमाणे दाखल आहे त्याच्यातलीच ती बाईक मिळून आली. तरी त्याला विश्वासात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विश्वासात त्याला अधिक चौकशी केली असता त्याने आणखी एक मोटरसायकल दिली. तरी आज रोजी त्याला आम्ही माननीय कोर्टामध्ये हजर करून त्याच्याकडनं आणखी काही गुन्हे उघडकीस नाशिक शहरातील किंवा विविध कुठले अजून काही गुन्हे उघडकीस येण्याचा प्रयत्न करणार आहोत. अधिक तपास माझ्याकडे असून पुढचा तपास चालू आहे.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.